नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि rotary club of Kalyan riverside यांचे संयुक्त विद्यमाने कर्करोग तपासणी शिबिराचे आयोजन. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि rotary club of Kalyan riverside यांच्या संयुक्त विद्यमाने ब प्रभाग क्षेत्रातील महिला सफाई कर्मचाऱ्यांसाठी स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशयाचा कर्करोग याबाबत मार्गदर्शन आणि तपासणी शिबिराचे आयोजन आज करण्यात आले होते. कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर अमित घाणेकर यांनी महिलांना कर्करोगापासून स्वतःचा बचाव कसा करावा तसेच कर्करोगाची लक्षणे लवकरात लवकर कशी ओळखता येतील याचे मार्गदर्शन केले. डॉक्टर अनुपमा वर्मा यांनी गर्भाशयाच्या कर्करोगासाठी सर्व उपस्थित महिला कर्मचाऱ्यांची तपासणी केली. सुमारे पन्नास महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी शिबिराला भेट देऊन महिला कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले आणि संवाद साधला. रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाइडचे अध्यक्ष विजय वैद्य यांनी सर्वांचे आभार मानून शिबिराची सांगता केली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.